लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककर सध्या थंडीच्या लाटेचा अनुभव घेत आहेत. काल सोळा तारखेला पहाटे पाच वाजता नाशिकचे किमान तापमान नऊ पूर्णांक चार तर निफाडचे सहा पूर्णांक एक अंश इतके नोंदवले गेलेले होते. नंतर आज तापमानात घसरण झालेली असून नाशिकचा पारा आज आठ अंशावर तर निफाडचा पारा पाच पूर्णांक सात अंशावर पोहोचलाय. सध्या जाणवत असलेली अपेक्षित थंडी ही पुढील तीन दिवस टिकून राहण्याची शक्यता कायम आहे. पश्चिमी चक्रवादळामुळे उत्तरेकडून चौदा ते पंधरा किलोमीटर ताशी वेगानं थंड वारे वाहत आहेत. त्यामुळे शहरात रात्री कडाक्याचा तर दिवसा बोचऱ्या थंडीचा नागरिक अनुभव घेत आहेत. शहरातील मोकळी मैदानं, नदीकाठ, नाले, शेतीमळे परिसर असलेल्या भागात रात्रीच्या वेळी थंडी अधिक जाणवतीये. तापमान घसरल्यानं शहरात थंडी वाढली आहे. विशेषतः गोदाकाठ परिसरातील जुने तपोवन रोड, नाशिक, आनंदवली, गोवर्धन शिवार, म्हसरूळ, पातर्डी फाटा परिसर, गोविंदनगर, गंगापूर रोड, अडगाव या भागात सर्वाधिक गारठा हा जाणवतोय. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी नागरिक शेकोट्या पेटवत असून द्राक्षबागांना शेकोटीची ऊब दिली जाते. तर सकाळी भरणाऱ्या शाळांमध्ये उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मात्र चांगलीच वाढली आहे. निफाड तालुक्यात थंडीचं प्रमाण वाढल्यानं द्राक्षबागांच्या शेंड्याच्या वाढीवर परिणाम होऊन मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.